त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवा निशाण आहे, भगवा निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
नमस्कार मित्रांनो, जय शिवराय आणि मी तुमचा ब्लॉगवाला विकास. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे रायगडावरती.
बघू शकता, आम्ही आता पेट्रोल भरायला आलोय.
आम्ही इथं आता गाडीत पेट्रोल फुल करतोय. आपल्यासोबत पाहू शकता सोहम, कुंदन आणि इकडे दाजी, तृप्ती आणि चिराग आणि भाग्यश्री आहे आणि ब्लॉगवाला विकास इकडे. आणि आम्ही आता अँटॉक्स मध्ये गाडीमध्ये पेट्रोल अख्खा फुल केलेला आहे. पाचशे बासष्ट रुपयाचा पेट्रोल भरला मी जस्ट आता. आणि ही भाग्यश्री तुम्ही पाहू शकता.
आहे मुखी अशोबाण आहे. रायगड किल्ला
म्हणजे तुझंच काढायचं. मल्हारी चहा पित आहे इथं. काय ना. तर मित्रांनो, आम्ही आलोय पालीच्या मंदिरात बल्लाळेश्वर गणपतीचे दर्शन करण्यासाठी. तर इथं पाहू शकता तुम्हाला हे मंदिर दिसतंय आणि इथं पाहू शकता आपल्यासोबत सोहम पण आला, जो सकाळ सकाळ चष्मा वगैरे घालून आला, त्याला डॉन म्हणतात असं त्याचं म्हणणं आहे. आणि इथं चिराग भाऊंना पाहू शकता तुम्ही, चिराग भाऊ नाचत आहे. हॅलो गाईस, आमचा ब्लॉग सुरू होता, संपायला आला होता, तर आम्ही इथे चाललोय. तर चला, गणपती बाप्पा. तर मित्रांनो, आपल्याला आता खूप लांब जायचं म्हणून आपण आता चाललो इकडनं लवकर. तर काय जिथं तुम्ही पाहू शकता की इथं आम्ही आता मध्येच इथं गाडी लावून थांबलेलो आहे. कारण आहे ह्याचं, कारण की आम्ही मागाशी गेलो होतो इकडनं काहीतरी सरळ रस्ता धरत धरत गेलो कुठंतरी, काय माहित कुठे- किती दहा किलोमीटर लांब गेलो, परत आलो दहा किलोमीटर लांब, वीस किलोमीटर आमचे वाया गेले. आणि आता इथं परत आम्ही, आम्हाला ते पोरं म्हणले आमचे गँग की तुम्ही पुढे चला, आणि पुढे गेलो तर फक्त भाई लोक मागे येतच नाही, खूप वेळ झाला. म्हणून आम्ही इथं परत थांबून त्यांची वाट पाहिली आणि ते लोक बघतो तर गेले पुढं. आता रस्ता दिसत नाही, तुम्हाला दाखवतो पुढे रस्त्यात. आणि आम्ही दहा पंधरा मिनिटात आता लगेच रायगडावरती पोहोचणार आहे. बघा, सकाळ सकाळ सूर्योदय होतो इथं. आणि चला, जायचं का कुणाला भाऊ? चलो, ठीक आहे भाई, व्हिडिओ घे, तू चालू कर. तर गाईज, आता आम्ही चाललोय गाडी चालू करायला. आता हेल्मेट काढलंय मी सध्या. तू चालवतोय का गाडी? तर ह्याच कारणानुसार मी आता कोणाला गाडी देतो चालवायला, असं वाटतं नको देऊ, नको, मी चालवतो, मी चालवतो, मी चालवतो.
नको नको, मी येतो ना.
धर धर.
अरे तू.
जरा सुचत नाही.
हॅलो गाईज, माझा आहे रायगड किल्ल्यावरती.
आए हम अभी रायगड को घूमने के लिए. ए, नाही नाही, मराठी मराठी. हॅलो गाईज, आम्ही आलो आहे तिथं रायगड.
गाईस कसला मराठी ना.
ती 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 एक पोर, त्या एका पोरीची नाही का ब्लॉग आहे, ती रायगडला आली.
हा, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मा- तर हा गाईज, आम्ही आलो आज रायगड वरती फिरण्यासाठी. अं, आणि इथं पाहू शकता माझ्यासोबत इथं मी दोन शेळ्या मेंढ्या शेळ्या शेळ्या पण आणले तिथं, मेंढर पण आणले ते आपण पाहू शकता तुम्ही.
त्यात एक आलं असेल ते
आणि आता आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली आहे. पायऱ्यांवरती खूप भुसा पडलेला आहे.
तर मित्र
मित्र आणि बघून तर पाहू शकता भाग्यश्रीला असताना नाणे दरवाजा म्हणतात काय याला? चला पटकन या. खूप भारी वाटतंय. रायगड किल्ल्यावरती मी आता पायऱ्या चढत आहे आणि आम्ही आलो आता सात जण. सात जणांपैकी मी एकटा सध्या पुढं आलोय. बघतो किती वाजता ट्रेक हा पूर्ण होतो. काही जण सहा जण मागे राहिले ते आणि दम पण लागतोय. खूप दिवसांनी ट्रेक करतोय मी. लास्ट ट्रेक मला वाटतंय आम्ही कोरायगडचाच केला असं वाटतंय. एक त्या साईडनी रस्ता आहे पण आम्ही दुसऱ्या रस्त्याने आलो इकडनं. तुम्ही पाहू शकता मला दम पण लागलाय चांगला. काय रे, काय झालं?
काय थांबली जायचं ते आलं मी सकाळ सकाळ.
कोणतं तर डायरेक्ट पाणी एक आता
काहीच पाणी पिऊन घ्या.
हा
काय रे कोणाल, हा मागं राहतो, लाज वाटते का तुला? हा
तोच पाहिजे जमतो.
सोहम भाई चल. तर काही तुम्ही पाहू शकता लांब लांबपर्यंत कोण नाही आपल्या ओळखीचे म्हणजे
हे आम्ही दोघंच फिरतोय फक्त.
फक्त दोघंच आहे. एक पोरगा जो येणार होता हे कन्फर्म नव्हतं तरी तो आला आणि एक कन्फर्म होता तो डायरेक्ट कॅन्सल झाला. तिकडे वरती जायचं ना आपल्याला, फिरून होईल आपलं.
काय फिरायला तीन तास लागतील वरती, एवढं काय काय बघायला.
हा होय,
एका दिवसात का रायगड फिरता नाही
हा का,
हे काय काय तुला सांगतो, हे दाजी हे जरी दोन दिवस जरी आले ना तर तरी नाही फिरून होत त्यांचा.
हा
एवढा एवढा मोठा किल्ला मेन मेन नाही भेटलं त्यांनी.
हम्म.
व्ह्यू
पाठीमागच्या बाजू पण या दरवाजाचा आकार नागमोडी दिला, कारण की आतला दरवाजा इथे समोर असता तर समोर केलेल्या तोफेंचे बडी मारे या दरवाजावर पडले असते, मग दरवाजा तुटला असता, मग किल्ला जिंकण्यासाठी त्यांना इथे झाला. म्हणून या इसलिए ये जो गेट का जो आकार दिया वो गोमुखी आकार दिया, उसको कहते हैं महादरवाजा, किले का मेन गेट. नीचे वाला जो शत्रु इधर आएगा, चाल करके इधर तोड़फोड़ करने के लिए आएगा, दरवाजा तोड़ने के लिए आएगा, तो शत्रु को सामने जो होल दिखेगा आपका ऊपर, तो होल में गरम करके तेल, वो भाला तिकट तिकट का पानी उधर से शत्रु के आम पे उधर फेंक देते थे. इसलिए जो गेट का आकार दिया वो गोमुखी आकार दिया. किले का मेन गेट है महाद्वार कहते हैं. अंदर लकड़ी वाला गेट है तो अभी बैठा है, दो हज़ार सोलह में बैठा है. शिवकालीन उस शिवाजी महाराज के टाइम में था, वो पानी पाउस से सड़ गया, सब नष्ट हो गया. इसलिए अभी नया इधर दरवाजा दिख रहा है और देख के दरवाजा किले का बांधने के लिए उधर प्रवेश करेंगे. बोलिए छत्रपति श्री शिवाजी महाराज की.
तर मित्रांनो, आता आपण महादरवाजापासून आत चाललो आहेत. ह्याला नागमोडी पद्धतीने बनवलेलं आहे. ह्या महादरवाजापाशी पोहोचले. आणि हॅलो गायस, आम्ही आता महादरवाजा क्रॉस केलेला आहे. इथं पाहू शकता चिराग भाऊची जिरली आहे आणि इथं आमचा कुणाल भाऊ
कुणाला खाली फेकायचं होतं
फुल घाम पुसत पुसत येत आहे वर.
आता एवढंच आहे ना, सपाट आहे ना सगळं.
आणि इथं पाहू शकता मी एक झोप काढली खाली, मजा आली मला, मजा आली.
जॉब.
आम्ही एका फॉरेनर ब्लॉगरचे व्हिडिओ पाहून त्यांचे जरा हे काय म्हणतात त्याला,
काय म्हणतात काय म्हणतात त्याला तुम्ही सांगा.
काय म्हणतात त्याला, इन्स्पिरेशन घेतलं त्यांच्याकडनं. आम्ही जरा फॉरेनर टाईप मध्ये ब्लॉग काढण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही आलो आता रायगडावर, महादरवाजा क्रॉस कराय.
There you understand? अरे सौरभ भाई, सौरभ भाई, एक फोटो प्लीज.
तर चला गाईज, हे सगळे माझे फॅन आहेत, माझ्या मागे पाहू शकता
सौरभ भाई.
अरे काय नाही.
एवढे फॅन. तर मित्रांनो, इथं आम्हाला नवीन एक माहिती भेटली. चिराग भाऊनी सांगितलं की हे दगडे, हे चिराग भाऊ आहे आपले, ते म्हणतात हे दगडे कापले जातात.
ए, थांबे थांब थांबा, आपण थांबू.
थांबायचं नाही, चला.
अरे
तर तुम्ही मागणं पाहू शकता, हे नागमोळी दरवाजा आहे, महाद्वारा
नाव
ते गेटला तर फुल होतं डायरेक्ट.
महादरवाजा. तर पाहू शकता परत एक घेर टाकलेला आहे
छोटं कुठे गेला? तिकडेच बसलंय तिकडे.
छोटा डॉन.
चिराग. हा.
आणि इकडं हे जाम होतं ना, तर बघ तो माणूस उतरतोय का त्या रोडने खाली उतरलो होतो आम्ही.
अच्छा,
काय
दीदी चल.
कसला गोड हसतोय, किती गोड आहेस तू.
This is Michael Jackson, Indian Michael Jackson.
हे थांबे, मी आजच ब्लॉग शिकलोय. हॅलो गाईज, आम्ही आलोय वरती आता. पंधरा वीस मिनिटात आम्ही किल्ला फिरून होणार आहे आमचं असं वाटतंय माझ्या मते, कारण मी पहिल्यांदा आलोय.
माहिती आहे मला.
आणि आणि मित्रांनो तुम्हाला मी दाखवू शकतो की आम्ही फायनली इकडे वरती पोहोचले.
तिकडे तिकडे गेला दाखव.
आणि सकाळ सकाळी मी आलो होतो रायगडवरती फिरण्यासाठी, तर मला ही मंडळी इथं भेटली आहे. आपले तुषार भाऊ पाहू शकता, ते पण आपले इथं भेटले. आपण एकटा सोलो ट्रिप निघालो होतो आणि मला आपले मित्र भेटले, खूप
खोट खोट
भाऊ हा कोण
आनंद झाला मला.
नाही.
एकटा कुठं निघून गेला तेव्हा सांग.
ते पे पेगविनचा व्हिडिओ पाहिले तुम्ही, तो एकटा निघून जातो, तसा मी निघून आलो होतो.
अकेले मी मजा करले ते
पण नंतर आमचे मित्र एवढे जीवलं की सोबत
तो गेला का नांदगावला?
नाही, परत येऊ आपण इथे.
आले परत माग.
त्याला नाही बोललोय, कोण आला तोच आला परत आमच्याकडं.
हम्म
हा असं बोलायचं.
कोणासाठी होते <laughs>
हा रस्ता सांगणारच होता.
सांगणार ना तर बोलतोय चुकलं.
हे डॅम
आपण पाहू शकतो इकडं आपण थोडस वर आल्यावरती इथं आपल्याला तलाव लागतं, जे इथं बांधलेलं आहे.
माझ्या नाही माहिती आहे, खरं सांगतो.
इथं आपल्याला जेवण वगैरे पाहिजे ना असं तर भेटू शकते. तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू नका, मी इथला
भारी
नाही.
नाहीये,
रहिवासी नाहीये.
भाई सवारी
पहिल्यांदाच आलोय मी आज इथं आणि खूप आनंद होत आहेत. इथं पाहू शकता आपली फॅन लोक किती आहे.
घंटा.
तर आपल्या सोमला पाहू शकता.
हा
हे दमू नका रे, चला लवकर. सोम किती दमतोय. पळ पळ पळ. हे बघ कुंदन बघ, कुंदन बघ,
जोश में
कुंदन जोश में और सोहम होश में.
पोहोचलो ना भाई फायनली.
वाह. तर मित्रांनो आपण इथं पाहू शकतो शिरकाई देवीच्या मंदिरापाशी आपण पोहोचलो इथं.
तिथे कुठे जाते
तर आता देवींचं दर्शन झालंय, तर आता आम्ही चाललोय थोडंसं पुढं, अजून खूप लांब जायचं आहे आपल्याला अजून. तर भाग्यश्री इथं घाबरताना पाहू शकतो, ही जी चप्पल इथं खाली आहे ती किती घाबरते बघा, तिकडे साईडला थांबली आहे. आपण नगरखान्यापाशी पोहोचलो, इथं पाहू शकतो इथं शिवाजी महाराजांचं स्मारक आहे.
आपण जाणार आहोत तिकडे.
तर तुम्ही पाहू शकता भाग्यश्री ब्लॉगिंग करताना काय बोलते भाग्यश्री
आल्यानंतर आपण फोटो काढणार आहे. आपण आल्यानंतर फोटो काढणार आहेत. आधी आपण किल्ला फिरून घेणार आहोत.
किल्ला. तर ही सगळी दुकान आहे, म्हणजे ह्याला बाजारपेठ म्हटले जातात.
बाजारपेठ, बाजारपेठ.
त्या काळात इथं बाजारपेठ भरायची इथं. हा का नाव पडलं का त्याला?
ह्याच्याबद्दल जरा माहिती.
दाजी दाजी माहिती
हा, माहिती द्या थोडी.
माहिती तर या मित्रांनो, आपण आपल्या दाजींकडून आपण त्या दुकानाबद्दल थोडीशी माहिती घेऊ.
थोडी माहिती द्या, जेवढी माहिती आहे तेवढी माहिती.
त्यांना खूपच म्हणजे इतिहासाबद्दल नॉलेज आहे, तर आपण त्यांच्या तोंडी ऐकू.
जास्त नाही, म्हणजे आहे ते थोडंसंच आहे.
ठीक आहे, आपल्या
हे या दुकानावरती असं होतं की जिथं सर्प सर्प आणि विषांचं प्रमाण त्या दुकानात होतं ना, ती नागशिळा होती त्या का त्यांच्या बाजूलाच आपल्याला बाजारपेठ दाख दिसते, दाखवते ती.
हे वाले.
तर ही बाजारपेठ आहे.
तर जास्तीत जास्त या दुकानात इथे एकशे आठ दुकानं आहेत म्हणजे माझ्या माहितीनुसार, पण त्यापेक्षा जास्तही असू शकतात. आणि प्रत्येक प्रत्येक दुकानामध्ये तीन तीन म्हणजे आतमध्ये हे आहेत, खोल्या आहेत, म्हणजे सहा सहाचा एक रूम आहे, म्हणजे एका ह्याच्यामध्ये सहा दुकानं होती.
बरोबर, खोल्या. तर दाजींनी खूप चांगली अशी माहिती दिली दिली त्यांना धन्यवाद. व्हिडिओ बघत बघत तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.
रायगड फिरून.
आनंद दिला. इकडे दुकान लावायचा विचार करतोय पण त्याला दुकान भेटणार नाही, तर मी पण चाललो वरती असंच बघाय. इथं पहा तो नगरखाना आहे तिकडं, आणि हे एक ही एक खोली आहे. आणि इकडे पाहू शकता इथं हे दोन तीन पुढे चार चार खोल्या आहेत.
बघा जरा, मी पण थोडी ब्लॉगिंग करतोय.
तर आपण खूप भारी म्हणजे अशी इथं किल्ल्याची माहिती पण घेतोय आणि किल्ला म्हणजे म्हणजे काय काय आहे बघण्याचा आनंद पण खूप आहे.
विकास भाऊचं वार लागले आपल्याला पण जरा, आपण पण ब्लॉगिंग करतो जरा.
तर आपल्या माझ्या माझं इन्स्पिरेशन घेऊन आता सोहम पण ब्लॉगिंग करतोय सध्या, खूप म- मजा येणार आहे.
अरे विकास रे,
आणि इथं पाहू शकता तुम्ही गाईज, मला जास्त माहिती नाही, जेवढी पण माहिती आहे चुका झाल्या असेल समजून घ्या, पण चुकीची माहिती देणार नाही मी काही.
हे हे देख.
तर मित्रांनो तुम्ही हे पाहू शकता की ते समोर ते टकमक टोक आहे. तर आता तुम्हाला दाखवू शकतो ते किती लांब आहे. तर कमलेश भाऊंना थोडासा त्रास झालेला आहे की <laughs> भाऊ माझा इन्स्पिरेशन घेऊन तो ब्लॉग काढत होता त्याच्या फोनमध्ये.
मला पाठवून घेऊ ना.
तो म्हणते माझ्या फोनमध्ये स्टोरेज नाही, मी स्टोरेजसाठी मी पबजी डिलीट केली. किती म्हणजे हृदयावरती दगड ठेवून त्यांनी हा म्हणजे निर्णय घेतला आहे टोकाचा. तर यासाठी त्याला पुष्पगुच्छ देऊन आपण त्याचं स्वागत करणार आहे, नंतर आभार पण व्यक्त करणार घरी गेल्यावरती. इकडे काही नाही करता येणार आपल्याला.
त्याचं काय माहिती आहे का, एक वैशिष्ट्य असं आहे की ज्यावेळेस आहे ना म्हणजे गडावरती तोफेचा मारा केला होता ना, तर त्यावेळेस पूर्वी आहे ना पूर्ण तोफेने आहे ना उडवायची नाही का, आणि तो कोटल्याचा डोंगर आहे ना तिथून आहे ना म्हणजे आगीचे गोळे ह्याचे गोळे त्याने ना अख्खा रायगड जाळला होता नाही का.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा. हम्म.
त्यावेळेस समोरचं ते मंदिर दिसतंय ना, तर ते आहे ना मस्जिदीमध्ये असं बांधलं होतं जेणेकरून म्हणजे ज्यावेळेस नाही का पूर्वीचे कोणते होते ते तिन्ही शाया मुघल नाही का, हा त्यां त्यांना असं वाटत होतं की हे हे आपल्याच धर्माचं मंदिर आहे, त्याच्यामुळे त्यांनी ना त्याला काहीच एक टच सुद्धा केलं नाही.
हा मुघल आदिल. हम्म, हम्म. मंदिर आहे.
त्याच्यामुळे आत्तापर्यंत साडेतीनशे वर्षानंतर पण ते मंदिर आहे तसंच आहे.
अच्छा.
तर आतमध्ये पण शिवलिंग जी आहे ना ती आहे तशीच आहे, फक्त एवढंच की बाहेर फक्त जो नंदी आहे ना त्याची तोडफोड फक्त जास्त केलेली आहे त्यांनी, जास्त व्यस्त करून ठेवलेलं आहे नंदीला.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं ते मंदिर आहे ना मस्जिदीमध्ये बांधलं होतं रायगडावरचं.
मस्जिदचं म्हणजे थोडंसं रूप वगैरे दिलेलं आहे.
हम्म.
पण मी कुठेतरी आज ह्याची माहिती थोडीशी अजून वेगळी पण ऐकली होती, पण आठवत नाही मला. थोडंसं वेगळं होतं म्हणजे त्याचं, म्हणजे नाही का मंदिर आपले सगळे आहे कर्व टाईपमध्ये आहे.
तसं ना मुघलां मुघल हमला करतील ना, त्याच्यामुळे ते मस्जिदीमध्ये बांधलं होतं, जेणेकरून मुघल हमला नाही करायचे.
हम्म.
त्यांना असं वाटलं पाहिजे नव्हतं की ते त्यांच्या धर्माचं मंदिर आहे.
अच्छा, म्हणजे थोडंसं एक प्रकारे आपल्याला त्यांना विचलित करायचं होतं थोडंसं.
हा, हुलकावणी द्यायची होती फक्त. तो समोर तो तो समोर ना तो कोटल्याचा डोंगर आहे अख्खा.
आणि त्याचा काय विषय?
या डोंगरावरतून तोफेचा मारा कमी काहीतरी बारा दिवस रायगड जळत होता त्या गावी.
अच्छा, आणि तुम्ही हा हा ते ऐकलं होतं मी, ते वाचलं होतं कुठेतरी. तुम्ही म्हटले इथं सगळे किल्ले दिसतात, कोणते कोणते म्हणजे असे
हम्म आहे ना, आणि दाखवतो. राजगड आहे, तोरणा आहे, लिंगाणा आहे, प्रतापगड आहे, लय किल्ले दिसतात तिथून.
आपले हे पण दिसतात का लोणावळ्यातले किल्ले?
नाही, लोणावळ्यातले नाही.
ते नाही दिसत ना?
वातावरण जर चांगलं जर असेल ना तर ते पण दिसतील,
हम्म, हम्म. अच्छा.
फक्त एकदम बारीक नजरेने बघायला लागेल आपल्याला ते, कारण की ते ह्या डोंगराच्या पलीकडे.
हम्म. पलीकडे त्या बरोबर. आता ह्याला काय म्हणतात म्हणलो आपण?
जगदीश्वराचे मंदिर, जगाचा ईश्वर जगदीश्वर.
जगदीश्वर मंदिर, भारी मंदिर आहे. तर ह्याचप्रमाणे आपण ही एवढी माहिती ऐकली, तर तुम्हाला माहिती होतं काय आधी तुम्ही सांगा कमेंट करून. धन्यवाद. कोणाला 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 दोन मिनटं दोन मिनटं. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता एवढ्या वर गड किल्ल्यावरती पण आपल्याला पाण्याची व्यवस्था आहे. विचार करा कशा प्रकारे म्हणजे इथं पाण्याची व्यवस्था केली असेल एवढ्या वरती.
आरो लावलाय आतमध्ये.
जिथं बघा तिथं बसणार. हा, आणि चिरागला इथं बुटं घ्यायची. भाई ऐकणार नाही आपण. हा नाही.
चप्पल गाडीचं मंदिरात काय चप्पल घालून
तर आम्ही इथं आता चपला बुटं वगैरे ज्यांनी जे घातली ते काढणार आहे आम्ही इथं, आणि आतमध्ये जाणार आता आपण. तर मित्रांनो आता आपण इथं जगदीश्वर मंदिरापाशी पोहोचलोय. पाहू शकता मागं इथं आपल्या इकडनं आता आपण आतमध्ये जाणार आहे. इकडनं पण एक द्वार दिसत आहे मला. तर ब्लॉगिंग खूप झाली आहे सध्या, आतमध्ये चाललो आता जरा पाच मिनिटं शांत बसणार आहे.
आता आपण देवाचं दर्शन घेणार आहोत, जगदीश्वराचं.
शांतता चला.
आणि हा ब्लॉग आहे.
बस.
पाहतोय. तर मित्रांनो, इथं आता आम्ही वरती आलोय आणि इथं शांतता राखायची म्हणून एकदम हळूहळू बोलतोय मी. तुम्ही पाहू शकता, इथं कुणाल कानात फुसफुस करतोय, शांतता राखा. आणि इकडे भाग्यश्री, ज्योती आणि इकडं चिराग आणि आपल्या दाजी तिकडे व्हिडिओ काढत असताना. तर मित्रांनो, खूपच आनंद झालाय मला इकडे रायगडावरती येऊन. असं काहीतरी मला असं काहीतरी नवीनच तिथं काहीतरी बघायला भेटलं. तर पाहिलं इथं आपण.